नमस्कार मित्रांनो, अरुण गवळी 18 वर्षानंतर कारागृहातून बाहेर पडले. नागपूरवरून विमानाने मुंबईकडे रवाना. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. दगडी चाळीचा सम्राट राहिलेला खूंखार गँगस्टर अरुण गवळी उर्फ डॅडी अखेर 18 वर्षानंतर कारागृहाबाहेर पडले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने जामिनीवर त्यांची नुसतीच सुटका केल्याने नागपूरच्या मध्यवर्ती तुरुंगातून ते आज घरी आले आहेत. नागपूर पोलिसांनी कडक सुरक्षा व्यवस्थेत अरुण गवळीला नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळापर्यंत नेले. माध्यमांशी कुठलाही संवाद न साधता थेट अरुण गवळी विमानाने मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मुंबईत 2007 मध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसाडेकर हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या खूंखार डॅडी उर्फ अरुण गवळी सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी जामीन मंजूर केली होती. वय वर्ष 77 असल्याने आणि बरीचशी जन्मठेपेची शिक्षा भोगलेली असल्याने आपली शिक्षा स्थगिती करण्याबाबत त्याने केलेल्या अर्जावर सर्वोच्च न्यायालयात 26 फेब्रुवारी 2026 रोजी पुढील सुनावणी होणार आहे. अर्थातच त्याला अनेकदा संचित रजा मिळाली. आता कायम सुटकेचा दिलासा मिळतो की काय हे फेब्रुवारी महिन्यातच कळणार आहे. कमलाकर जामसाडेंचीच केली होती हत्या. नेमकी प्रकरण काय होतं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मार्च 2007 मध्ये मुंबईतील घाटकोपरमधील शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसाडेकर यांची राहत्या घरात घुसून हत्या करण्यात आली होती. निवासस्थानी टीव्ही बघत बसलेले कमलाकर यांच्यावर दुचाकीवरून आलेल्या हल्लाखोरांनी गोळ्या झाडल्या होत्या. पोलीस तपासात या हत्येची सुपारी अरुण गवळीने दिल्याचं उघड झाल्यानंतर मे 2008 मध्ये गँगस्टर अरुण गवळीला अटक करण्यात आली होती. मुंबईतील न्यायालयाने अरुण गवळीला या प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. मुंबई उच्च न्यायालयानेही हा निकाल कायम ठेवल्याने गवळीचे सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. गुरुवारी सुप्रीम कोर्टात गवळीच्या याचिकेवर सुनावणी झाली. यावर सुप्रीम कोर्टाने गवळीला जामीन मंजूर केली होती. मग काय होता आरोप याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पोलिसांनी दावा केला की जामसाडेकर गवळीच्या राजकीय आणि गुन्हेगारी मार्गात अडथळा बनत होते, म्हणून त्यांनी त्याच्या टोळीमार्फत त्याची हत्या केली होती. शिक्षा काय झाली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ऑगस्ट 2012 मध्ये मुंबई सत्र न्यायालयाने गवळीला या प्रकरणात दोषी ठरवलं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. 2019 मध्ये उच्च न्यायालयाने हा निर्णय कायम ठेवला. मग जामिनीनंतर आता पुढे काय होणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. 3 सप्टेंबर 2025 रोजी गवळीच्या सुटकेनंतर राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. सुटकेनंतर गवळीने मुंबईतील दगडी चाळ येथे परतण्याचा निर्णय घेतला. तो एकेकाळी त्याचा बालेकिल्ला होता. मुंबई महापालिका निवडणुका जवळ आल्या आहेत.
त्यामुळे गवळीच्या सुटकेकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहिले जात आहे. त्याचा पक्ष अखिल भारतीय सेना पुन्हा सक्रिय होऊ शकतो का? तथापि सर्वोच्च न्यायालयात त्याच्या अपीलवर फेब्रुवारी 2026 मध्ये सुनावणी होईल. जर अपील फेटाळली गेली तर गवळीला पुन्हा तुरुंगात जावं लागू शकतं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.